नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही बैलजोड्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, तर ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. अ, याच्यामध्ये आपला काही रोल नसते, आपला फक्त अ, शेतकऱ्याच्या बैलजोड्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं एवढाच रोल आहे. त्याच्यानंतर बैलाची किंमत काय आहे, दाती कशा आहे, ते सर्व आपण इथं नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फोन लावून आपण चौकशी करावी. तर अ, पहिली जी जोडी आहे ती अक्षयभाऊ कावलकर यांची जोडी आहे. मुक्काम पोस्ट मसोला कानोबा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. अ, सहा सात दात खिल्लार जातीचे बैल आहे दोन्ही. अतिशय सुंदर आणि शांत बैल आहे. कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे आणि न मारण्याची. तर अ, अक्षय भाऊनं किंमत ठेवली आहे या जोडीची अ, दीड लाख रुपये. व्यवहारात आल्यानंतर किमतीत कमी जास्त होऊ शकतं. तर बघा, नंबर दिलेला आहे अक्षय भाऊचा, त्याच्यावर कॉल करून त्या जोडीचा व्यवहार करा. त्याच्यानंतर दुसरी जोडी आहे मित्रांनो, राहुल भाऊ, राहणार मरसूळ, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर अ, राहुल भाऊची जी जोडी आहे गावरान जोडी आहे आणि एकदम रामश्यामची जोडी आहे. दोन्ही बैलं दिसायला सारखीच आहे, जुडवा गावरान बैलं, दाती पुरलेले आहे. तर अ, राहुल भाऊनं किंमत ठेवली आहे एक लाख तीस हजार रुपये. तर अधिक माहितीसाठी आपण राहुल भाऊचा मोबाईल नंबर इथे दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून अ, या जोडीचं आणखी काही माहिती पाहिजे असेल तर घे माहिती घेऊ शकता आणि व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे तिसरी जोडी आलेली आहे, गाव सांडस, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. अविनाश भाऊ निरगुडे यांची जोडी आहे आणि अ, हे बैलसुद्धा दाती पुरलेले आहे, मोठ्या मापाचे बैल आहे, गावरान बैल आहे. तर या जोडीची किंमत अविनाश भाऊन ठेवली आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. तर अ, इथं मोबाईल नंबर दिलेला आहे आपण अविनाश भाऊचा, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती त्यांना विचारू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. तर अ, बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तीन जोड्या पाहायला भेटल्या. तिन्ही जोड्या मोठ्या आहे आणि सुंदर आहे. जर कोणाला याच्यापैकी कुठलीही जोडी घ्यायची असेल तर अ, संबंधित मालकाचा मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता आणि त्या जोडीचा व्यवहार करू शकता. अ, तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि बैलाविषयी अधिक माहितीसाठी आपल्याला म्हणजे मला फोन नका करू, कारण मलासुद्धा हे बैल व्हॉट्सअपवरच व्हिडिओ आलेला आहे. त्याच्या त्यानंतर मला काही एवढं या बैलाबद्दल जास्त काही माहिती नाही आहे. जेवढी माहिती मालकानं दिलेली आहे तेवढी मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. अधिक माहितीसाठी आपण मालकालाच फोन करा. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.